नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काचं यूट्यूब चॅनल Bidwe Dnyanprabodhiniवर. मी संजय बिडवे, संचालक Bidwe Dnyanprabodhini करिअर अकॅडमी आणि समृद्ध मराठी व्याकरण या पुस्तकाचा लेखक. आपली जी सिरीज चालू आहे पोलीस भरती दोन हजार चोवीस, जे आपलं टार्गेट आहे, बरोबर आहे ना? तर या टार्गेटनुसार आपण काय करणार आता पी वाय क्यू विश्लेषण. आजचा आपला सहावं लेक्चर आहे, सुरुवात करूया. फटाफट आपल्या मित्रांना लिंक शेअर करा. ओके, यस, सुरुवात करूया. बघा, पुणे शहर पोलीस भरतीचा पेपर आपण बघणार आहे. कुठला? पुणे शहर पोलीस भरती दोन हजार एकवीसला झालेला आहे. पहिला प्रश्न, कुसुमाग्रज यांचे मूळ नाव काय? ठीक आहे, माहिती आहे तुम्हाला कुसुमाग्रज कोणाला म्हणतात? वि वा शिरवाडकर, पु ल देशपांडे, रणजित देसाई, गुरु ठाकूर. तर ते पूर्ण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर आणि त्यांना आपण काय म्हणतो? कुसुमाग्रज. ठीक आहे, आपण म्हणतो म्हणजे ते लेखन कुसुमाग्रज या नावाने करत होते. ठीक आहे, मग वि वा शिरवाडकर यांचाच जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा आपण मराठी भाषा दिन म्हणून पाळत असतो, माहिती असेल तुम्हाला. Next question. Okay, yes Madhuri, good evening, good evening. Okay okay, हरकत नाही, हरकत नाही. जुबार पटेल भारी शिकवता, thank you thank you thank you thank you. चला सुरुवात करूया आपण. यस, <coughs> नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. खालील शब्दापैकी शुद्ध शब्द कोणता आहे? शुद्ध शब्द मी तुम्हाला वारंवार सांगितलं की शुद्ध शब्द जे आहेत ना हे विचारतात आणि वारंवार ते शब्द रिपीट होतात. काही ठराविक शब्द ठरलेले आहेत, म्हणजे एक तुम्ही पन्नास ते शंभर शब्द जर व्यवस्थित केले तर त्याच्या बाहेरचा शब्द जनरली येत नाही. ठीक आहे, बघा एखादा शब्द असेल त्या शब्दामध्ये दोन वेलांट्या, दोन उकार, ठीक आहे, किंवा एखादी वेलांटी एखादा उकार असे जर शब्द असतील तर ते आवर्जून वाचतानाच आपण लक्षात ठेवायचे. ठीक आहे, शुद्ध लेखनाचे नियम असतात, आहेत, परंतु ते प्रत्येक ठिकाणी लागू होत नाही, त्याला अपवाद सुद्धा भरपूर आहेत. शेवटी उच्चारशास्त्र जे आहे फोनेटिक्स, त्यानुसार ते उच्चार असतात. मग आता बघा शुद्ध शब्द कोणता आहे? पारितोषिक, पारितोषिक, ठीक आहे, याच्यामध्ये री दीर्घ आहे, याच्यामध्ये ऱ्हस्व आहे.
इथे हा शाळेचा श, हे तर दोन्ही श नाहीतच, हे तर क्लिअर आहे. मग आता लक्षात घ्या की पारितोषिक याच्यामधला ए हा आपला पर्याय बरोबर आहे. हा री आणि शी दोन्हीचे उच्चार जे आहेत ते ऱ्हस्व होतात. पारितोषिक, शिक असं म्हणतो आपण, शीक नाही म्हणत, आणि म्हणून या शीचा उच्चार सुद्धा ऱ्हस्व होतो आणि पारीमधला तर रीचा उच्चार ऱ्हस्व होतोच, हे स्पष्ट जाणवते आपल्याला. आणि म्हणून एक नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. ओके, चला नेक्स्ट. खालीलपैकी कोणते संत भारूड या काव्य प्रकाराशी संबंधित आहेत? ठीक आहे, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत मुक्ताई आणि संत एकनाथ. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाला माहिती आहे की भारूड ह्याच्याशी संबंधित कोण आहे? संत एकनाथ. ठीक आहे, ज्यांची समाधी आहे पैठणला, बरोबर आहे, संत एकनाथ. ओके, आणि मग संत ज्ञानेश्वर माहिती आहे तुम्हाला, <clears throat> भावार्थ दीपिका लिहिली. ठीक आहे, त्याच्यानंतर किंवा ज्ञानेश्वरी पण म्हणतो आपण त्याला. संत नामदेव जे आहेत बघा, हे संत नामदेव आद्य अभंग कर्ते आहेत. आद्य अभंग कर्ते, आद्य अभंग कर्ते म्हणून कोणाला ओळखलं जातं? संत नामदेवांना. ठीक आहे, आणि संत नामदेव हे एकमेव महाराष्ट्रीयन असे संत आहेत की ज्यांचा शिष्य समुदाय हा महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे उत्तर प्रदेशात, उत्तर भारतामध्ये सुद्धा आहे, पंजाबमध्ये, बरोबर आहे ना. आणि तुम्हाला <coughs> सॉरी माहिती असेल की संत नामदेवांचे जे अभंग आहेत ते शीखचा, शीख लोकांचा, शीख समाजाचा, ठीक आहे, किंवा शीख धर्माचा म्हणू आपण, जो पवित्र ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहिब, त्याच्यामध्ये संत नामदेवांचे अभंग आहेत, बरोबर आहे. आणि मग संत नामदेवांची मंदिरं तुम्हाला पंजाबमध्ये सुद्धा आढळतात. ठीक आहे, मग महाराष्ट्राबाहेर शिष्य संप्रदाय असणारे संत कोणते? तर संत नामदेव, आणि ते आद्य अभंग कर्ते आहेत, म्हणजे अभंग लिहिण्याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. ओके, आणि मग संत मुक्ताबाई जे आहेत, ठीक आहे, बघा आता आद्य अभंग कर्ते कोण आहेत? संत नामदेव, परंतु अभंग प्रसिद्ध लोकप्रिय करण्याचं श्रेय हे तुकारामांना जाते, बरं का. तुका झाला असे कळस असं म्हटलं जातं. ठीक आहे, मग अभंग जास्त लिहिलेले सुद्धा तुकाराम महाराजांनी आहेत, लोकप्रिय सुद्धा अभंग तुकाराम महाराजांनीच केलेले आहेत, परंतु आद्य अभंग कर्ते मात्र संत नामदेव आहेत. ओके, आणि मुक्ताई ही ज्ञानेश्वराची बहीण तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, सोपान, मुक्ताबाई, ठीक आहे वगैरे. मग आता लक्षात घ्या आपलं उत्तर काय आहे? संत एकनाथ भारूड. ओके, चला नेक्स्ट.
बघा नंतरचा प्रश्न, खालीलपैकी नपुंसकलिंगी असलेला शब्द कोणता? ठीक, आपण कालच्या पेपरमध्ये पण बघितलं होतं की लिंगावर एक प्रश्न असतो, ठीक आहे, आणि जनरली जे लिंग वास्तविक नाहीत, ठीक आहे, असे लिंग ते विचारतात, बरोबर आहे. मग आता बघा सूर्य, रात्र, फडके, पगडी, ठीक आहे. मग आपण इथे सूर्याच्या, मी तुम्हाला सांगितलं होतं की काल्पनिक लिंग जेव्हा ओळखायचं असते तेव्हा एक वचनी नामाच्या समोर तो, ती, ते हे लावून बघायचं. तो लागू झाला तर पुल्लिंगी, ती लागू झाला तर स्त्रीलिंगी आणि ते लागत असेल तर नपुंसकलिंगी. मग आपण तो सूर्य म्हणतो म्हणजे हा पुल्लिंगी आहे, आपल्याला नपुंसकलिंगी पाहिजे. रात्र, ती रात्र म्हणतो म्हणजे रात्र स्त्रीलिंगी आहे. फडके, ते फडके, बरोबर आहे ना, आणि म्हणून आपलं उत्तर सी येणार आहे. पगडी, ती पगडी, पगडी हे स्त्रीलिंगी आहे, ओके, आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे? सी, फडके, ठीक आहे. ते फडके म्हणतो आपण, तो फडके, ती फडके म्हणत नाही, ओके, यस. नेक्स्ट बघा पाचवा प्रश्न, उच्चार स्थान एकच असणाऱ्या स्वरांना काय म्हणतात? ठीक आहे, ज्या स्वरांचं आपल्या मुखातील उच्चार एकाच ठिकाणाहून होतो, ठीक आहे, एकाच जागेवरून होतो, समान उच्चार स्थान आहे, त्या स्वरांना तुम्हाला माहिती आहे आपण काय म्हणतो? सजातीय स्वर. काय म्हणतो त्यांना? सजातीय स्वर. या सजातीय स्वरांनाच सवर्ण स्वर असं सुद्धा म्हणतात, सवर्ण स्वर असं सुद्धा म्हणतात. यांचं उच्चार स्थान सारखं असते. आणि दोन भिन्न स्वरांचा जर विचार केला तर मराठीमध्ये तीनच जोड्या सजातीय स्वरांच्या आहेत, एक अ आणि आ, ओके, त्याच्यानंतर ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई, त्याच्यानंतर ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ. ह्या तीनच सजातीय स्वरांच्या जोड्या, दोन भिन्न स्वरांचा विचार केला तर बरं का, ह्या तीनच सजातीय स्वरांच्या जोड्या मराठीमध्ये आहेत. मग यांचं उच्चारस्थान एक आहे, अ आ, उच्चार एकाचा ऱ्हस्व आहे एकाचा दीर्घ आहे, पण उच्चारस्थान मात्र सारखं आहे, ई ई उ उ, ओके. आणि या तीन जोड्या व्यतिरिक्त कोणत्याही स्वरांच्या दोन स्वर घेतले तुम्ही आणि जोडी तयार केली तर त्या सर्व जोड्या विजातीय आहेत, म्हणजे त्यांचं आपल्या मुखातील उच्चारस्थान वेगळं आहे, मग त्यांना विजातीय स्वर म्हणतात, ठीक आहे. आणि मग त्यांना असवर्ण स्वर म्हणतात विजातीय स्वरांना, आणि यांना मात्र सजातीय स्वरांना सवर्ण स्वर म्हणतात, ओके. आणि संयुक्त स्वर माहित आहेत तुम्हाला, दोन विजातीय स्वर एकत्र येऊन तयार होणारे जे स्वर आहेत त्यांना संयुक्त स्वर म्हणतो आपण, जसं ए आहे, ऐ आहे, ओ आहे, औ आहे, ठीक आहे. दीर्घ स्वर माहित आहेत तुम्हाला, ठीक आहे, हे दीर्घ स्वरच आहेत, ठीक आहे. हे दीर्घ स्वर जे आहेत आ, हा दीर्घ स्वर आहे, कसा तयार झाला? अ अधिक अ पासून तयार झाला. दीर्घ ई कसा तयार झाला? ऱ्हस्व ई आणि ऱ्हस्व ई एकत्र येऊन तयार झाला. दीर्घ उ कसा तयार झाला? ऱ्हस्व उ अधिक ऱ्हस्व उ. ठीक आहे. मग हे जे दीर्घ स्वर आहेत बघा, आ ई उ. आता बघा संयुक्त स्वरांचे उच्चार सुद्धा दीर्घ असतात, बरोबर आहे. पण दीर्घ स्वर आपण आ ई उ म्हणतो आणि हे तोच स्वर पुन्हा येऊन तयार झालेले आहेत, यांना द्विगुणित स्वर असंही म्हणतात. द्विगुणित स्वर, द्विगुणित स्वर या स्वरांना काय म्हटलं जातं? कोणत्या? आ, ई आणि उ यांना द्विगुणित स्वर, कारण तोच स्वर पुन्हा येऊन हे तयार झालेले आहेत. आणि संयुक्त स्वरांमध्ये तोच स्वर पुन्हा येत नाही, दोन विजातीय स्वर काय येतात? एकत्र येतात. आणि द्विगुणित स्वर किंवा हे दीर्घ स्वर जे आहेत, ठीक आहे, याच्यामध्ये मात्र तोच स्वर पुन्हा येतो आणि दीर्घ स्वराची निर्मिती होते. ओके, यस, <coughs> लक्षात आलंय का? Patel, Nitin, good evening, good evening. Sambhaji, yes yes, okay, <coughs> चालेल, यस यस. चला नंतरचा प्रश्न बघूया. मग सजातीय स्वर आणि ऱ्हस्व स्वर तर तुम्हाला माहितीच आहेत, बरोबर आहे ना? अ आहे, ऱ्हस्व ई आहे, ऱ्हस्व उ आहे, रू आहे आणि ऋ आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट. तर हे लक्षात ठेवा, बहुतेक पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना हे माहिती नसेल की द्विगुणित स्वर कोणाला म्हणतात. तर द्विगुणित स्वर म्हणजे हे द्विगुणित स्वर आहेत, आ दीर्घ ई दीर्घ उ, कारण तोच स्वर पुन्हा येऊन ते तयार, डबल द्विगुणित म्हणजे गुणिला दोन, बरोबर आहे ना? अ गुणिला दोन म्हणून आ आ तयार झालेला आहे. ओके, म्हणजे तोच स्वर पुन्हा आलेला आहे, हे लक्षात घ्यायचं. ओके, चला नेक्स्ट, नंतरचा प्रश्न बघूया आपण. <clears throat> मनोरंजन या शब्दाचा संधी विग्रह काय आहे? मनोरंजन या शब्दाचा संधी विग्रह, ठीक आहे. बघा, मनः अधिक रंजन असा त्याचा विग्रह आहे. ठीक आहे. विसर्ग उकार संधीचं हे नि हा नियम आहे किंवा विसर्ग उकार संधीचं हे उदाहरण आहे. ठीक आहे. नियम कोणता आहे की विसर्गाच्या मागे अ किंवा आ हा स्वर आणि पुढे जर स्वर किंवा मृदू व्यंजन असेल तर अशा वेळेला काय होतं, या विसर्गाचा उ होतो. ठीक आहे. बघा मी याच्यात तुम्हाला डिटेल फोड करून दाखवतो. मनोरंजन तुम्हाला रिवाईज होऊन जाईल. मनः अधिक रंजन, मग इथे काय होतं बघा, <clears throat> विसर्गाच्या पुढे मृदू व्यंजन आहे आणि मागे अ आ, ठीक आहे. मग इथे विसर्गाच्या मागे अ आहे, मग हे म हा न, याच्या मागे अ आहे, इथे विसर्ग आहे. आता असं जर असेल तर या विसर्गाचा र होतो, सॉरी या विसर्गाचा उ होतो. काय होतो? उ. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हा र, हे रंजन तसंच. मग आता काय होतं, या विसर्गाचा उ झाल्यामुळे हा उ अ मध्ये मिसळतो आणि त्याचा तयार होतो ओ, आणि मग म अधिक न, अ मध्ये ओ मिसळला की ओ तयार झाला आणि हे रंजन आहेच. आणि आता हा ओ न मध्ये मिसळतो, मग म न मध्ये ओ मिसळला नो आणि रंजन, अशा प्रकारे काय होतो, हा शब्द तयार होतो. विसर्ग उकार संधीचं वैशिष्ट्य आहे की दुसऱ्या शब्दावर काना आणि मात्रा असतो. मनो, तपो, वयो, ठीक आहे, यस, अशा प्रकारे. Yes Gorakhnath, okay, hi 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 Gorakhnath, hi, okay, yes. तीन नंबर बऱ्याच जणांनी उत्तर दिलेलं आहे. यस, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. तर विसर्ग उकार संधीचं उदाहरण आहे, लक्षात घ्यायचं. ओके, सहाव्यानंतर सातवा प्रश्न. ओके, चला. त्याने रजा घेतली पण तो गावी गेलाच नाही. अधोरेखित अधोरेखित अव्ययाचा प्रकार ओळखा. ठीक आहे, अर्थातच पण हे अधोरेखित केलेलं आहे. ठीक आहे, पीपीटी तयार करताना त्यांनी टाईप नाही केलं, पण हे अधोरेखित आहे. ओके, मग त्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे, कारण दुसरं कुठलं अव्यय त्याच्यामध्ये नाहीच आहे. ओके, आणि मग तुम्हाला माहिती आहे की पण हे काय, तर इथे बघा अव्ययाचा प्रकार ओळखा आणि इथे सर्वनाम, क्रियाविशेषण हे असं पर्याय दिलेला आहे. बघा पोलीस भरतीचा कारभार. ओके, मग आता अव्ययाचा प्रकार, मग कोणते अव्यय, क्रियाविशेषण, चारच अव्यय आहेत, सर्वनाम हे सव्ययमध्ये येते, बरोबर आहे ना. मग आता माहिती आहे तुम्हाला की ते उभयान्वयी अव्यय आहे. ठीक आहे, पण हे काय न्यूनत्वबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि त्यांनी या दोन प्रधान वाक्यांना जोडलेला आहे. त्याने रजा घेतली प्रधान वाक्य आहे, तो गावी गेलाच नाही प्रधान वाक्य आहे. प्रधान वाक्य म्हणजे जे वाक्य अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असते, दुसऱ्या वाक्यावर अवलंबून नसते. ओके, त्याला काय म्हणतो आपण, प्रधान वाक्य म्हणतो. आणि जे वाक्य अर्थाच्या दृष्टीने इतर वाक्यावर म्हणजेच प्रधान वाक्यावर अवलंबून असतात, ठीक आहे, त्यांना आपण गौण वाक्य म्हणत असतो. ओके, पण इथे प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय दोन किंवा अधिक प्रधान वाक्यांना जोडत असते. ठीक आहे, आणि म्हणून हे उभयान्वयी अव्यय आहे आणि हे न्यूनत्वबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे. नेक्स्ट, नंतरचा प्रश्न बघू आपण.
<coughs> मी सर्वांना सांगितले अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. बरं, आता शब्द इथे पण अधोरेखित केलेला नाहीये, आपण मी घेऊ आणि मी नंतर वाटलं तर आपण आणखी काय करू, सर्वांना या दोघांचंही बघू. ठीक आहे, मग आता आपण आधी मीचा विचार करू. ओके, मी असं कन्सिडर करू की मी अधोरेखित आहे. मग काय उत्तर येणार बघा, मी त्याला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही, म्हणजेच त्याची विभक्ती जी आहे ती काय येणार, प्रथमा. कारण तुम्हाला माहित आहे की प्रथमा विभक्तीला कुठलाही प्रत्यय नसतो, कुठलाही प्रत्यय नसतो. ओके, यस यस, प्रथमा. ओके, बी उत्तर दिलंय तुम्ही. आता हे उत्तर आपण आता चेंज करू पुन्हा. आता मी काय करतो, सर्वांना अधोरेखित करतो. आता काय येणार विभक्ती सांगा. सर्वांना सांगणारा मी, सांगण्याची क्रिया जी आहे ती माझ्यावरच होते, सर्वांवर होत नसते, बरोबर आहे. त्यामुळे हे कर्म नाहीये, सांगणे हे अकर्मक क्रियापद आहे. आणि मग अकर्मक जर वाक्य असेल तर अकर्मक वाक्यामध्ये नामाला किंवा सर्वनामाला लागलेला सला ते सलाना ते प्रत्यय चतुर्थीचा असतो. मग चतुर्थी उत्तर येईल त्याचं, काय येईल, चतुर्थी. Yes, okay, yes yes, C Nitin, correct correct correct. आणि मीचा विचार केला तर मी म्हटलं तर प्रथमा आणि सर्वांना म्हटलं तर चतुर्थी. अशा प्रकारे लक्षात ठेवायचं आहे बरं का आपल्याला. यस, मग आता पोलीस भरतीवाल्यांनी काय उत्तर दिलेलं आहे माहिती नाही मला, म्हणजे त्यांनी अधोरेखित काय केलेलं आहे, मी आहे का सर्वांना आहे. पण मी अधोरेखित केलं असेल तर प्रथमा, सर्वांना अधोरेखित केलं असेल तर चतुर्थी. यस, ओके, चला नेक्स्ट. पोलिसाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. ठीक आहे, बघा जनरली या प्रयोगावरची उदाहरणं जी आहेत ही बरेचदा विचारल्या गेलेली आहेत. ठीक आहे, मग आता बघा प्रयोग ओळखताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रयोग ओळखताना सर्वप्रथम वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद शोधायचं. हे तीन गोष्टी शोधल्या तुम्ही की तुमचं नव्वद टक्के काम झालं. ओके, पोलिसाकडून चोर पकडला गेला, पकडला गेला, ठीक आहे, संयुक्त क्रियापद आहे. मग पकडणारा, पकडणारी, पकडणारे, पकडणाऱ्या. पकडणारे कोण आहेत? पोलीस. पोलिसांना कडून शब्दयोगी अव्यय लागलेला आहे. म्हणजे कर्ता जो आहे, कर्ता जो आहे हा कर्ता शब्दयोगी अव्यय अव्ययात आहे आणि पकडण्याची क्रिया चोरावर होते, हे कर्म आहे आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे. कर्म कोणत्या विभक्तीत आहे? प्रथमा विभक्तीत आहे. मग आता एक गोष्ट लक्षात घ्यायची, की कर्त्याला कडून शब्दयोगी अव्यय लागलेला आहे, याचा अर्थ कर्तरी प्रयोग होणार नाही, याचा अर्थ कर्तरी प्रयोग होणार नाही. आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे, याचा अर्थ भावे प्रयोग होणार नाही, कारण भावे प्रयोगामध्ये कर्म जर असलं वाक्यामध्ये तर ते द्वितीया विभक्तीतच असते. मग इथे तर प्रथमा विभक्तीत आहे म्हणजे भावे नाही, आणि कर्त्याला कडून शब्दयोगी अव्यय लागलेला आहे मग कर्तरी नाही, मग राहिलं काय कर्मणी. आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता शब्दयोगी अव्ययांत असतो, कर्म असतेच आणि ते प्रथमा विभक्तीतच असते. आणि जर एखाद्या वाक्यामध्ये कर्त्याचा उल्लेख टाळलेला असेल किंवा कर्त्याला कडून किंवा द्वारे, द्वारे द्वारा हा शब्दयोगी अव्यय लागलेला असेल आणि कर्म प्रथमांत असेल तर याचा कर्मणी प्रयोग होतो आणि त्या कर्मणी प्रयोगाला आपण नवीन कर्मणी म्हणतो किंवा त्याला दुसरं नाव आहे कर्मकर्तरी प्रयोग. यालाच काय म्हणतो आपण? नवीन कर्मणी, नवीन कर्मणी. ठीक आहे, कारण हा प्रकार जो आहे हा इंग्रजीतून मराठीमध्ये आलेला आहे पॅसिव्ह व्हॉइसच्या धर्तीवर, म्हणून त्याला नवीन कर्मणी म्हटलं जातं. ठीक आहे, आणि विल्यम कॅरी साहेबांची कृपा आहे असं म्हटलं तरी चालेल. इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी वाक्यरचना त्यांनी मराठी व्याकरणमध्ये केली. त्याच्यानंतर कर्मकर्तरी, याला कर्मकर्तरी का म्हणायचं तर कर्त्याला ज्या वेळेला आपण शब्दयोगी अव्यय लावतो त्यावेळेला त्या कर्त्याचं वाक्यातील महत्त्व कमी होत असते आणि कर्माचं प्राधान्य वाढत असते, कर्माला प्राधान्य दिलं जात असते. आणि म्हणून कर्म कर्तरी म्हणजे आधी कर्माला प्राधान्य आहे नंतर कर्त्याला, म्हणजे कर्ता फारसा महत्त्वाचा नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि मग हा प्रयोग जो आहे हा कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोग आहे. यस, लक्षात आलंय का? <coughs> Sambhaji, yes. Sumedh, yes yes yes, okay, ठीक आहे. चला नेक्स्ट. मग प्रधान कर्तुकमध्ये माहिती आहे तुम्हाला, ठीक आहे. प्रधान कर्तुक कर्मणी जर आपण बघितलं तर बघा, शक्य कर्मणी नसेल एखादं वाक्य, प्राचीन किंवा पुराण कर्मणी नसेल, समापन कर्मणीचंही नसेल आणि नवीन कर्मणीचंही नसेल तर ते प्रधान कर्तुकचं असते. आणि प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोगामध्ये काय केलं जातं, कर्त्याला प्राधान्य दिले जाते. कर्ता हा शुद्ध तृतीय विभक्तीत असतो, कर्म असते प्रथमांत असते. आणि पुराण किंवा प्राचीन कर्मणी जो आहे त्या कर्मणी प्रयोगामध्ये काय केलेलं असते, सकर्मक धातूपासूनची क्रियापदं बनवलेली असतात. त्या सकर्मक धातूतील क्रियापदांना, ठीक आहे, वे, ले, ठीक आहे, जेले, जे, वे, जेले अशा प्रकारचे प्रत्यय लावलेले असतात. ओके, यस सर, बरोबर दिसत नाही का? बरं दिसत नाही? एवढं तर क्लिअर दिसतंय जुबेर, अगदी क्लिअर दिसतंय बघा. कमेंट्स बघतोय ना नितीन, कमेंट्स बघतोय ना?
जुबेर क्लिअर दिसतंय तुमचं, बघा तुमचा नेटचा किंवा कशाचा इश्यू असू शकतो बरा. ओके, बघतोय मी कमेंट्स बघतोय. बरोबर दिसत नाही का नितीन, संभाजी? क्लिअर आहे ना? सुमेध क्लिअर दिसते. चला नेक्स्ट क्वेश्चन बघू. का बरं? बरं, एक दोन मिनिटं थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, थांबूया आपण, लगेच चालू करूया. ते दिसणं बंद झालं बेटा.